गाजणार गाजणार गाजणार. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी नवरत्न महोत्सवानिमित्त भव्य कुस्तीचे जंगी मैदान वार मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी मौजे रस्तापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. कुस्ती मैदानाचे खास प्रमुख आकर्षक ओपन गटासाठी एक नंबरचं बक्षीस एक्कावन्न हजार रुपये इनाम व दीड किलो चांदीची गदा. दोन नंबरचं बक्षीस एकतीस हजार रुपये इनाम. तीन नंबरचं बक्षीस एकवीस हजार रुपये इनाम. चार नंबरचं बक्षीस अकरा हजार रुपये इनाम. कुस्ती मैदानाचे उद्घाटक बार्शी तालुक्याचे विकासरत्न माजी आमदार राजूभाऊ राऊत. कुस्ती मैदानाचे खास प्रमुख आकर्षक कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोकप्रिय चेअरमन रणवीर भैया राऊत, तसेच एक्कावन्न गदेचे मालक कुस्ती सम्राट असलम काजी वस्ताद, तसेच पैलवान रोहन दादा बारणे, अध्यक्ष युवा मोर्चा भाजप पिंपरी चिंचवड. या कुस्ती मैदानाचे सत्कार मूर्ती माननीय श्री डॉक्टर नयन रामलिंग बरबडे, कुस्ती मैदानाचे संयोजक भैरवनाथ केसरी किताबाचे मानकरी पैलवान किरण भाऊ मोहिते व युवा उद्योजक ओंकार भैया बरबडे, कुस्ती मैदानाचे आयोजक समस्त ग्रामस्थ रस्तापूरकर. या कुस्ती मैदानाचे कुस्ती निवेदक राजभाऊ देवकते वाकडी, युवराज सोलनकर रासीन, मोहसीन आतार कोरपळे. हे कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या या यूट्यूब चॅनलवरून ब्याण्णव देशात थेट लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येणार आहे. ज्ञानेश्वर आसोले सर यांच्या माध्यमातून. व्हिडिओ सौजन्य कुस्ती निवेदक मोहसीन आतार कोरफळकर. तरी पंचक्रोशीतील सर्व कुस्ती शौकीनांनी बहुसंख्येने उपस्थित राहून कुस्ती मैदानाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.